नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तालुक्यातील करजगी या गावात जे चार चार वर्षाच्या चिमुकलीवर जे घाणेरडा प्रकार झालेला आहे, जे बलात्कार व हत्या, हे का जत तालुक्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला काळिंबा फासण्याचा हे कृत्य झालेलं आहे. या गोष्टीचा निषेधार्थ आम्ही जत व्यापारी संघटनेच्या वतीनं आम्ही उद्या पूर्ण जत बाजारपेठ हे कडकडीत बंद राहणार आहे. तरी मला पोलीस प्रशासन व न्यायव्यवस्थेला एवढंच आवाहन करायचं आहे, जे कोणी आरोपी असतील त्या आरोपीला ग- कडीशी कडी शिक्षा देऊन ते क लवकरात लवकर छडा लावण्यात यावं एवढीच विनंती करतो आणि सर्व व्याव व्यापाऱ्यांना आवाहन करतो की उद्या बंद करून सर्वांनी सहकार्य करावे.
करजगी तालुका जत जिल्हा सांगली या ठिकाणी चार वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून हत्या करण्यात आली, त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज जी घटना घडलेली आहे, जो कुटुंबियावर हा फार मोठा घाला झालेला आहे, त्या संदर्भात आत्ताच आमचे मित्र किरण बिज्जरगी यांनी जत शहर बंद पुकारलंय. त्या बंदला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं पाठिंबा या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि हे जी कृत्य केलेलं आहे ज्या नराधमानं, त्याच्यावर कडक शिक्षा झाली पाहिजे. आम्ही तर असं म्हणेन की त्या व्यक्तीला पोलिसांनी संरक्षण न देता त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी ही आमची भूमिका आहे. आज करजगीसारख्या ठिकाणी घटना घडलेली आहे, महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे आणि याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. मी व्यापारी बांधवांना विनंती करतो की उद्या सर्व व्यापारी बांधवांनी कडकडीत बंद ठेवून याचा निषेध करावा आणि त्याच पद्धतीनं सर्व मुस्लिम बांधव, सर्व पक्ष, संघटना, मंडळ, व्यापारीची संघटना या सर्वांच्या वतीनं जत शाही मशीद येथून दुपारी दोन वाजता निषेध नोंदवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि प्रांत कार्यालयावर आपण मूक मोर्चानं जायचं आहे शांततेनं, तरी सर्वांनी या मोर्चेमध्ये सहभागी व्हावी असं मी आपल्याला आवाहन करतो.
मध्ये मुली आहेत, अशा गोष्टी घडू नयेत. चार वर्षाच्या मुलीनं तिनं ते म्हणजे <clears throat> काय बघितलं असेल, काय आयुष्य जगली ती बिचारी. हा, आणि ज्यानं केला ह्यो असा आहे की तो कमीत कमी चाळीस पन्नास वर्षाचा माणूस आहे. हा, त्याला समजलं नसेल का तिच्या नातीसारखी ती मुलगी. हा, आज जर करता त्याच्या मुलांना किंवा मुलींना मुली मुलांची मुलींची लग्न झाली असती तर तिची एवढी तिचे नातवंड असती. त्या मुलीवरती त्यानं असा एवढा मोठा प्रसंग घडवून आणला. त्या बिचारीची आई हॉस्पिटलमध्ये, तिचा बाप बाहेर कुठंतरी, हा त्यांच्याच घरात खातोय आणि तिचं तिच्यासोबत तसं करून तिचा जीव मारून त्यांच्यासोबत जी म्हणजे जिच्या जिच्यावरती तिनं तसं केला अन्याय, त्यांच्याच घरच्यांसोबत त्यानं हुडकत फिरतोय तिला की ती मुलगी कुठं आहे. म्हणजे ह्यो किती नालायक आणि मादरचोद माणूस आहे. त्याला का नाही, माझं म्हणणं असं आहे की त्याला एक तरी सरकारनं सरळ सरळ फाशीची शिक्षा द्यावी, नसेल तर चौकात आणून त्याला गोळ्या घालाव्यात. ह्याच्या पलीकडं दुसरं काहीही त्याला शासन नाही आहे, ही एकच शासन आहे त्याचं. नसेल तर त्याला तुकडं करावीत, नाहीतर आमच्या ताब्यात द्यावं. माझं सरळ सरळ असं म्हणणं आहे. कारण कसं आहे माहित आहे का, त्या चार वर्षाच्या मुलीनं काय आयुष्य बघितलं हो तिचं, सांगा बरं मला. काय जीवन जगलं असेल, काय तिला काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे, काय कळत असणार आहे त्या चार वर्षाच्या मुलीला, मला सांगा. हा, ही आपण असं शांत बसणं आणि सोडून देणं ह्याच्यामध्ये काही अर्थ नाही. कुठला मोर्चा, कुठलं निवेदन जे आहे ते ठीक आहे, पण कसं आहे माहित आहे का, त्याच्यावरती कडक कारवाई ही एकच आहे की ती एक तर त्याला गोळ्या घालून मारावं, एक तर त्याचा त्याचे तुकडं करावी चौकात आणून. ही एकच शासन आहे त्याच्यासाठी. याच्या पलीकडे मला तर कुठलं योग्य शासन आहे असं वाटत नाही त्याच्या त्याच्या त्या बाबतीमध्ये. कारण अत्यंत लाजीरवाणी निंदनीय गोष्ट आहे. आपण स्वप्नातून विचार करणार नाही अशा गोष्टींचा. अशा गोष्टी आपल्या इथं घडा लागल्या आता प्रत्येक वेळेला काही ना काही तर घडा लागले. मग ह्याच्यासाठी आपण बी जे आपण आहेत ना सगळी लोक लोक यांनी सुद्धा दक्षता घेतली पाहिजे की बाबा आपल्या मुलांवरनी मुलींवरनी लक्ष ठेवलं पाहिजे. आपल्या मुली काय करल्यात, कुठं जायला लागल्यात, असं नाही की होय बाबा त्यांच्यावर आपण दडपण ठेवायचं किंवा बंधन ठेवायचं. पण ही काय व्हायला लागले आजकाल, अशा गोष्टी घडायला लागल्या त्या की नीच नालायक वृत्तीची लोक एवढी झालेली आहेत की बोलायचं काम नाही. त्याच्यासाठी त्याच्यासाठी जी काय आहे ना ती योग्य आपण सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला पाहिजे आणि त्याच्यामध्ये योग्य ते आपण योग्यरित्या काम केलं पाहिजे असं मला वाटतंय.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.